एकाच वेळी चोवीस मृतदेहांवर करण्यात आला सामूहिक अंत्यसंस्कार. सुंदरखेड येथील स्मशानभूमीत चोवीस मृतदेहांना देण्यात आली मुखाग्नी. समृद्धी महामार्गावरील अपघातात मृत्युमुखी पडलेल्या चोवीस मृतदेहांवर सामूहिक अंत्यसंस्कार. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजालगत समृद्धी महामार्गावर खाजगी लक्झरी बस रस्त्यालगतच्या कठड्याला धडकून झालेल्या अपघातात लक्झरी बसमधील पंचवीस प्रवाशांचा होरपळून जागीच मृत्यू झाला होता. हे सर्व मृतदेह बुलढाण्यातील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ठेवण्यात आले होते. दरम्यान या सर्व मृतदेहांवर बुलढाणा येथे सामूहिकरित्या अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार आज बुलढाणा येथील हिंदू स्मशानभूमीमध्ये दुपारी साडेबारा वाजता सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातून एकाच वेळी चोवीस मृतदेहांची अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेत मृतकांचे नातेवाईक सहभागी झाले होते. मृतकांच्या नातेवाईकाचा आक्रोश हा मन हेलावणारा होता. अंत्ययात्रेमध्ये राज्याचे वैद्यकीय उच्च शिक्षण तथा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह लोकप्रतिनिधी बुलढाणेकर या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच यावेळी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मंत्री गिरीश महाजन यांनी मृतदेहाला मुखाग्नी दिली.
पाहू द्या माझा पण पाहू द्या. नाही, मला पाहू मला पाहू द्या मला त्याला.
गाडीत बसा तुम्ही. नाही, गाडीत येणार आपण पुढे बघू, चला.
त्याला पाहू द्या मला. माझा पण पाहू पण पाहू द्या मला पण कुठे माझा पण मला शेवटचं पाहू द्या त्याला मला.
बघू ना आपण.
शेवटचं पाहू द्या मला शेवटचं.